स्टार्ट.
दिनांक सत्तावीस नऊ अठरा रोजी दोन हजार अठरा रोजी कुरळप पोलीस स्टेशनमध्ये अरविंद आबा पवार व मनीषा कांबळे यांनी त्यांच्या आश्रमशाळेतील मुलीवर नऊ मुलीवरती अत्याचार केला अशी केस दाखल होती.
व या शाबित झालेल्या प्रत्येक
यामध्ये एकूण साक्षीदार मेर तपासल्यापैकी सर्व साक्षीदार सरकार पक्षाला मदत करणारे ठरले.
मुलीं प्रत्येक मुलींवर प्रत्येक मुलीवर झालेल्या अत्याचारासाठी
त्यातल्या ज्या विक्टीम होत्या, ज्या पीडित मुली होत्या, त्यांचीही साक्ष मेहरबान कोर्टात महत्त्वाची ठरली आणि या मुलींच्या साक्षी आणि सर्व यंत्रणा, पोलीस यंत्रणा एका निनावी पत्राद्वारे कार्यरत राहून या केसला आज मेहरबान कोर्टात चार मुलींच्या अगेन्स्ट ह्यांची शिक्षा, अन्याय झाल्याचं शाबित झाल्यामुळे चार जन्मठेप अशी शिक्षा दोन्ही आरोपींना पहिल्यांदाच या कोर्टात झालेली आहे.
झालेल्या अत्या अत्याचारासाठी आरोपीला जन्मठेप जन्मठेपेची शिक्षा झाली. म्हणजेच आरोपीला एकाच कामामध्ये एकाच कामामध्ये चार जन्मठेप झाली.
या गुन्ह्याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून होतं आणि अतिशय दुर्बल घटकातल्या ह्या मुली असल्यामुळं एनकेन प्रकारे केसला दुबळे करण्याचे प्रयत्नसुद्धा झाले, परंतु सर्व प्रयत्न मेहरबान कोर्टात अयशस्वी ठरले आणि दोन्ही आरोपींना चार वेळेला जन्मठेप अशा पद्धतीची शिक्षा झाली.
सरकार पक्षाने या कामी सरकार सरकार पक्षास सरकार पक्ष या कामी
स्टार्ट.
हे वर्ष शिवराज्याभिषेकाचे साडेतीनशेवं वर्ष म्हणून आपण साजरा करतो आहोत. शिवाजी महाराज हे आपले सर्वांचे दैवत आणि ते न्याय न्यायी राजा म्हणून प्रसिद्ध होते.
साडेतीनशे तीनशे पन्नास तीनशे पन्नास
त्यांनी सर्वात मोठी शिक्षा आणि पहिली शिक्षा वयाचे नऊ वर्ष असताना महिलावरतील अत्याचारासंदर्भात एक हात आणि एक पाय कापला जावा अशा पद्धतीची कठोर शिक्षा नवव्या वर्षी फक्त दिली होती. त्याला अनुसरून आजचा न्याय हा अतिशय महत्त्वाचा ठरला. मेहरबान कोर्टाने त्यांच्या करकमलातून अतिशय सुंदर न्याय दिलेला आहे.
एखादा न्याय की आपण घेतच असतो.
या आरोपींना चार वेळेला जन्मठेप, दोन्ही आरोपींना, सह आरोपी आणि मूळ आरोपी या दोघांनाही शिक्षा देण्यात आलेली आहे. अतिशय स्वागतार्ह अशी ही शिक्षा आहे.
चार सात चार.